Star Media news live.
नांदेड वाघाळा महानगरपालिकेवर शिवसेना शिंदेगट भगवा फडकवणार, आमदार माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब यांनी व्यक्त केला विश्वास. आणि वॉर्ड क्रमांक नऊ मधून छावाचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विलास भोसले साहेब आणि सोनंदाबाई भालेराव, संतोष मदनवाड आणि काशीबाई गायकवाड यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करून निवडून आणण्याचा निर्धार जाहीर केला.
स्टार मीडियामध्ये तुम्ही अगोदर अ, माननीय आमदार कल्याणकर साहेबांचं मी स्वागत करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा सुद्धा देतो की त्यांनी आमच्या अ, जुने मित्र विलास भोसले साहेब यांना उमेदवारी दिलेली आहे.
विलास.
त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि अ, आमदार साहेबांना मी अशी विनंती करतो की त्यांच्या प्रचारात त्यांची ते काय काय याच्या समोर जे जे काही निवडणुकीमध्ये त्यांना उभे केलंय, त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न करतील ते कशा पद्धतीने प्रयत्न करतील आणि अ, काय काय त्यांची प्लॅनिंग असेल ते त्यांनी थोडं आम्हाला स्पष्ट करावं.
आज नांदेड महापालिकेची निवडणुकीची धामधूम चालू आहे, महाराष्ट्रामध्येच आहे आणि या नांदेडमध्ये प्रभाग क्रमांक नऊ मगनपुरा येथे आम्ही स्वामी समर्थ दर्शन घेतलं आणि त्यांची सुरुवात आज इथून दर्शन घेऊन जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी हे सर्व उमेदवार आमचे नंदाबाई भालेराव काकू, तसेच आमच्या काशीबाई गायकवाड, तसेच आमचे विलास भोसले, संतोष मादणवाड असे चार उमेदवार या प्रभाग क्रमांक नऊ मधील उभे आहेत आणि शंभर टक्के जनता यांच्या पाठीशी आहे. कारण नांदेड मतदारसंघामध्ये जे विकास करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, येणाऱ्या काळात सुद्धा भविष्यामध्ये यांच्या पाठीशी राहील, जनता यांच्या पाठीशी राहील, शिवसेनेच्या पाठीशी राहील आणि शंभर टक्के या नांदेड महापालिकेवर शिवसेनेचाच महापौर होईल. या स्वामी समर्थाला यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सगळ्यांना या भावी उमेदवारांना आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे आणि त्या निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देतो.
आणि अ, सर, शिंदे गटातर्फे अ, माननीय अ, मुख- उपमुख्यमंत्री आणि पूर्वीचे मुख्यमंत्री अ, अ, एकनाथ भाऊ शिंदे यांच्यातर्फे जे उमेदवार आप- आपण नांदेड शहरामध्ये जेवढे उभे उमेदवार उभे केलेले आहेत, हं, त्यांच्या उमेदवारी संदर्भामध्ये जे काही समजा अ, प्रयत्न आपण अ, महानगर महानगरपालिकेमध्ये सत्ता आणण्यासाठी जे प्रयत्न करणार आहात आणि तुमचा नांदेडच्या विकासासाठी आपला जे काही मिशन आहे, याच्यापूर्वी सुद्धा तुम्ही इनामी जमिनीचा जो मुद्दा उचलला होता त्या मुद्द्यामध्ये सुद्धा गोरगरीब लोकांचा खूप मोठा फायदा झालेला आहे आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागं आहे हे आम्हाला सुद्धा आम्ही जाणून आहोत. पीरगुरांचा मुद्दा हो किंवा तुमचा असदुल्लाबादचा मुद्दा हो, यामध्ये लोकांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. आणि भविष्यामध्ये तुम्ही महानगरपालिकेमध्ये जर तुमची सत्ता आली तर तुमचा काय मिशन आहे आणि तुमची काय प्लॅनिंग आहे थोडं आम्हाला सांगा.
या नांदेड महापालिकेवर अ, जे आज अ, इलेक्शन निवडणुकीची धामधूम चालू आहे, त्यामध्ये मी एकच सांगतो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब महाराष्ट्रामध्ये त्यांनी मुख्यमंत्री असताना जवळपास चांगले कामं केलेले आहेत आणि जनतेच्या गोरगरिबाची हिताचे कामं केलेले आहेत. त्याच्यामुळं चांगल्या चांगल्या योजना सुद्धा त्यांनी या महाराष्ट्रामध्ये राबविल्या आहेत. जशी लाडकी बहीण योजना, तसेच या नांदेड महापालिकेवर या अंतर्गत या अ, शहरातील जे इ- इनामी जमिनीचा प्रश्न, असुलाबादचा जमिनीचा प्रश्न होता तो मार्गी लावला. तसेच आरक्षणाचा सुद्धा प्रश्न मार्गी लावला. मुख्य रस्ते या शहरामध्ये अ, कायापलट जे निधी दिलेला आहे उपलब्ध करून त्यांनी भरघोस निधी दिलेला आहे. त्याप्रमाणे जनता या शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीशी राहील. येणाऱ्या काळात सुद्धा जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहत राहील.
आपल्या अ, उत्तर नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये जे काही विकास कामे आजपर्यंत झालेली आहेत ते तर आम्ही बघतो की बाबा ब- बरीच कामे विकास कामे आपल्या माध्यमातून पार पडलेली आहेत, परंतु जे काही आणखीन जे काही नांदेडचा विकास ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं आणखीन झालेला नाही असं आम्हाला वाटते. तर त्या पद्धतीनं तुम्ही भरघोस निधी या- ज्या पद्धतीनं नगरपालिकेमध्ये सत्ता आली तर तुम्ही त्यासाठी काय करणार आहात त्याचं थोडं आम्हाला सांगा.
नाही नाही आता बरेच काही कामं झालेले मागच्या पाच वर्षामध्ये मुख्यमंत्री असताना एकनाथभाई शिंदे साहेब आणि जे छोटे मोठे आता काही अ, म्हणजे तीस टक्के म्हणजे मतांना सत्तर टक्के या नांदेड शहरातले अंतर्गत रस्ते सुद्धा मुख्य ड्रेनेजची लाईन, वॉटर सप्लायची लाईन असे मोठमोठे प्रोजेक्ट योजना अ, शिंदे साहेबांच्या काळामध्ये झालेले आहेत. मी आता पाठपुरावा केला. शंभर टक्के जनता जिथं जिथं समजा पन्नास पन्नास साठ साठ वर्षाची ड्रेनेज लाईन टाकलेली होती, संडासचं ब- पूर्ण घाण पाणी रस्त्यावर येत होतं. आज अ, हे अ, या ड्रेनेजमुळं योजनेमुळं आज नांदेडचा अ, एक स्वच्छता निर्माण अ, चांगली झालेली आहे आणि शंभर टक्के जनता अ, शिवसेनेच्या पाठीशी आहे, एकनाथभाई शिंदे साहेबांच्या पाठीशी आहे. या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये माझ्या पाठीशी, या उमेदवाराच्या पाठीशी राहील आणि भविष्यातही राहील. राहिलेले कामं शंभर टक्के मागच्या पुढच्या पाच जे मागच्या पाच वर्षात कामं झालेली आहेत त्याचे अर्धवट काम कामं राहिले ते पुन्हा पुढच्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के.
बालाजीराव कल्याणकर यांनी मुलाखत दिलेली आहे आणि त्यांनी आपलं मिशन नगरपालिका जे जाहीर केलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा या समोर जे नगरपालिकेमध्ये जे सत्ता जर महानगर शिवसेनेची आली तर आम्ही ह्या सत्तेमध्ये बिलकुल नांदेडचा कायापालट करू आणि अशाच पद्धतीचे उमेदवार त्यांनी आपल्याला इथं दिलेले आहेत असं दिसतंय. आमचे मित्र विलास भोसले साहेब आहेत आमच्यासोबत, आम्ही त्यांचं अं, स्वागत करतो आणि त्यांना विचारतो की बाबा आपलं काय मिशन आहे.
आम्ही शिंदे गट शिवसेनेचे उमेदवार, मी अ, सर्वसाधारण गटामधून ॲडव्होकेट विलास भोसले, अ, सो काशीबाई गायकवाड, अ, सो नंदाबाई भालेराव आणि संतोष मादेवाड मादळवाड हे असे चार लोकांचं आमचं पॅनल आहे. आणि आम्हाला कल्याणकर साहेबांचा आशीर्वाद आहे, जनतेचा आशीर्वाद आहे, कल्याणकर साहेबांनी केलेल्या कामाचं. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे न- सर्व उमेदवारांचे नवीन चेहरे आहेत, तर आम्ही नवीन चेहरे आहेत तर त्याप्रमाणे आम्ही राहिलेली कामं पूर्ण आम्ही करण्याचा अ, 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 हे करू, प्रयत्न करू आणि साहेबांच्या संपर्कामधून अ, सर्व लोकांना निधी आणता येईल, कसा करता येईल, काय नाही, ते सर्व प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आम्ही सर्व इथले स्थानिकचे आहोत.
धन्यवाद साहेब, आपल्याला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
आमच्या काका सोबत कोण आहेत? ताई बोला, काय मिशन आहे तुमचं आणि काय? नाव सांगा सर.
मी सुनील भालेराव पाटील. आम्ही शिंदे गटातून शिवसेनेतून अ, उमेदवारी मागितलेली आहे. आमचे चार पॅनलचे चार उमेदवार आहेत. सर्वसाधारण पुरुष मधून आमचे मोठे दादा विलास दादा भोसले, तसंच माझी आई ओपन महिलामधून नंदाबाई भालेराव, तसंच आमचे मित्र संजू गायकवाड यांची आई एसी प्रवर्गातून काशीदा काशीबाई गायकवाड, तसंच आमचे दादा ओबीसी मधून संतोषदादा माधववाड, हे आम्ही चार आमचे पॅनल आहेत. आम्ही आज अ, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये साहेबांनी जी उमेदवारी दिली, साहेबांनी जे आमच्यावर विश्वास टाकून आमच्यावर जे भरो- विश्वास करून जे उमेदवारी दिली, तर आम्ही साहेबाच्या आशीर्वादाने सर्व विकास करून प्रभाग क्रमांक नऊचा, तसंच साहेबाच्या मार्गदर्शनाखाली साहेबांनी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आतापर्यंत भरपूर विकास केलेला आहे. जसे रस्ते, नाली, पाणीची व्यवस्था असेल, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि सर्वात मोठा सत्तर वर्षापासून प्रलंबित राहिलेला प्रश्न असदुल्लाबादचा साहेबांनी मार्गी लावलेला आहे. साहेब साहेबाचा विषय असा आहे की, आमदार साहेबांचा विषय असा आहे की शब्द दिल्यानंतर ते शब्द पाळतात. तसंच साहेबांना सर्वात मोठी ताकद म्हणजे एकनाथभाई शिंदे यांची सर्वात मोठी ताकद साहेबांना आहे. साहेब एक एकनाथभाई शिंदे यांचे खास म्हणून मानल्या जातात. तर आम्ही साहेबांच्या विश्वासाखाली, एकनाथभाई शिंदे यांच्या विश्वासाखाली आम्ही प्रभाग क्रमांक नऊ मधील चारही उमेदवार निवडून आणू आणि भरघोस मतांनी निवडून आणू आणि असदुल्लाबादचा जो प्रश्न सोडवला त्या कामाची पावती म्हणून जनता आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद देईल.
धन्यवाद साहेब. बोला साहेब.
जय महाराष्ट्र. आज महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी थांबलेले माझे प्रभाग क्रमांक नऊ मधून प्रभाग क्रमांक नऊ मधून ओपन पुरुष मधून माझे मित्र अं, भोसले साहेब, ॲडव्होकेट भोसले साहेब व ओपन महिलेमधून माझे मित्र आपले नंदाबाई, अं, माझे काकू नंदाबाई भालेराव हे आहेत व एस सी प्रवर्गामधून काशीबाई अं, गायकवाड आणि ओबीसी पुरुष प्रवर्गामधून मी संतोष मादनवाड. आम्ही आम्ही सर्व चौघजण उभा टाकलेलो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही शंभर टक्के विजयी होणारच. त्याचं कारण असं आहे की पहिली वेळेसच आमदार बालाजी कल्याण साहेब साहेबांनी सर्व जनतेमधला उमेदवार दिलेला आहे. कारण की आता हे लढाई आमची धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि आम्ही नगरसेवक नाही, आम्ही जनतेचे सेवक म्हणून काम करणारे माणसं आम्हाला साहेबांनी संधी दिलेली आहे आणि शंभर टक्के आम्ही भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत. आणि आमदार बालाजीराव बालाजीराव कल्याणकर साहेबांचा निष्पाप आणि निष्ठावान आणि कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय असा चेहरा आमच्या सोबत आहे. त्या चेहऱ्यावर शंभर टक्के आम्ही चारही उमेदवार आमचं पूर्ण पॅनलचं पॅनल दणदणीत मतांनी विजय होणार आहे. आणि आमदार बालाजी कल्याणकर ऑलरेडी या भागाचा इनामी जमिनीचा प्रश्न उचलून आत्मदहनाचा इशारा ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये उचलून ते मंजूर करून आलेला आहे. लोकांचा खूप मोठा असं इथं फायदा झालेला आहे आणि झोपडपट्टी जी होती पूर्ण रजिस्ट्री झालेली आहे त्या झोपडपट्टीची. हे मुद्दे लक्षात घेऊन शंभर टक्के जनता आम्हालाच मतदान करणार आहे. आणि आता आमचे जे विरोधक आहेत त्यांच्याकडे पैशाशिवाय दुसरं काहीच भांडवल नाहीये आणि आमच्या पाठीमागं पूर्ण इथली जनता आहे आणि शंभर टक्के आम्ही विजय होणार आहोत. जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्व मायबाप जनतेना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी सौ काशीबाई तुळशीराम गायकवाड, प्रभाग क्रमांक नऊ मधील अनुसूचित जाती महिलामधून उमेदवार आहेत. त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी संजय तुळशीराम गायकवाड सांगतो की आमचे माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री साहेब यांच्या लाडकी बहीण जी योजना राबवलेली आहे, तर लाडकी बहीण योजने राबवलेली आहे याच्यामध्ये आमच्या आई व आमचे सर्व प्रभागातील महिला शिंदे साहेबाचे खूप खूप आभार व्यक्त करण्यासाठी त्यांनी इच्छुक की बाबा आम्ही शिंदे साहेबाच्याच मार्गदर्शनाखाली काम करायचे आणि आम्ही जे आहे आमचं मित्रमंडळ ते आम्ही आम्ही माननीय आमदार साहेब बालाजी कल्याणकर साहेब यांचं काम पाहून आम्हाला उत्सुकता वाटली की आम्ही कल्याणकर साहेबाच्या मार्गदर्शनाखाली काम करावं, म्हणून आम्ही शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मागितली होती. तरी आमदार कल्याणकर साहेबांनी आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारी दिली. आमच्यासोबत माननीय ॲडव्होकेट विलासभाऊ भोसले आणि आमचे काकू नंदाबाई भालेराव, आमचे भाऊ संतोषभाऊ मादनवाड हे आमच्या पॅनलमध्ये आहेत सर्व चारही उमेदवार. आणि आम्ही सर्व मित्रमंडळी व प्रभागातील सर्व मायबाप जनता सर्वांनी मिळून चारही उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून आणून देण्यासाठी आम्ही अहोरात्र झटणार आहेत आणि शंभर टक्के आम्ही सर्व उमेदवाराचा विजय केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आपल्यासोबत जे आज माननीय आमदार बालाजी कल्याणकर साहेब आणि त्यांचे ॲडव्होकेट विलास भोसले साहेब आणि बाकी तीन जे उमेदवार आहेत बाबानगर अ, प्रभाग क्रमांक आ नऊ मधून, त्यांनी आपला जो अ, नगरपालिकेवर निवडून आल्यानंतर काय काय त्यांची म्हणजे काम करण्याची काय काय त्यांची इच्छा आहे त्यांनी बोलून दाखवलेली आहे.
हा नितीन भाऊ, हा बरं बरं हो ठीक आहे.
आणि आमदार कल्याणकर साहेबांनी आणि त्यांच्या चारही उमेदवारांनी ना- नांदेड नगरपालिकेवरती जर समजा आमची सत्ता आली तर नांदेडचा कायापालट करू, रस्त्याचा त्यांनी प्रश्न मार्गी लावलेला आहे, इनामी जमिनीचा प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला आहे, असदुल्लाबाद हो, पिरबुरान हो किंवा आणखीन दुसरे काही शेतकऱ्यांचे प्रश्न हो, जे काही रिझर् रिझर्वेशनच्या जमिनीवर नांदेडमध्ये टाकण्यात आलं होतं त्या जमिनीचा सुद्धा मुद्दा उचलून धरून अं, आमदार बालाजी कल्याणकर साहेब तो तो प्रश्न सोडवलेला आहे. आणि लाडकी बहीण योजना जी गेम चेंजर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ठरली होती ती योजना सुद्धा या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरेल असा यांचा विश्वास आहे आणि आपण त्यांना शुभेच्छा देऊ आणि शुभेच्छा देऊन आपण त्यांचं स्वागत करू. नांदेडहून मी शेख फरीद, स्टार मीडिया, नांदेड.